राज्यभर गाजलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची सखोल चौकशी, नाशिकला ड्रगमुक्त करण्याची मागणी, भ्रष्टाचार, गुंडगिरी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, गुन्हेगारी आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना व मनसेच्या संयुक्त विद्यमाने आज नाशिकमध्ये भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात कार्यकर्त्यांनी काळे कपडे परिधान करून लक्ष वेधले, तर युवकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भ्रष्टाचार थांबवा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखा, नाशिक ड्रगमुक्त करा अशा मागण्या फलकांवर झळकल्या. विशेष म्हणजे महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. धार्मिक आणि क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकची दुर्दशा भाजप शिंदे सरकारच्या दुर्लक्षामुळे झाली आहे, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी सभेत केली. तर मनसे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांचे आयोजन कौतुकास्पद असल्याचे मान्यवरांनी सांगितले. या मोर्चामुळे ठाकरे गट मनसे युतीची सुरुवात झाल्याचे स्पष्ट झाले असून यामुळे राज्यातील राजकारणात नवे समीकरण घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मोर्चामध्ये खासदार संजय राऊत, मनसे नेते बाळा नांदगावकर, माजी आमदार वसंत गीते, दिनकर पाटील, दत्ता गायकवाड, DG Suryavanshi, Prathamesh Gite, Sudam Kombde, Ankush Pawar, Salim Mama Shaikh, Sujata Dere, Lata Patil आदींसह हजारो नागरिक सहभागी झाले.
कारण आजच्या या संपूर्ण मोर्चामधलं जे हायलाईट होतं ते दिनकरराव पाटील तुमच्या तोंडून निघालं. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर फोटो काढून चालत नाही, रक्तामध्ये छत्रपती शिवाजी असावा लागतो. आणि म्हणजे समोर दोन्ही बाजूने जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी आहे, त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे, म्हणून हे रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरले. हा जनाक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं, तर नेपाळ होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आहे. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्ताला, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालोय महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली ते नाशिकमध्ये दिसतात, महिलांवर अत्याचार. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणाने जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आमचा अंत पाहू नका. मगासपासून अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरार होतो, तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या, 40 खून झाले या शहरामध्ये. सावरकरांनी पण हत्या केल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, बरं का? तुम्ही नावं घेतलीत, कान्हेरे, सावरकर, पण आता ज्या हत्या होत आहेत या जमिनी लुबाडण्यासाठी, लुटमार करण्यासाठी, हे नाशिकचं चरित्र आहे. ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेल्या रामायणाचा आम्ही आढावा घेतो, तर नाशिकमध्ये काय घडले दिनकरराव, दत्ता नाना, हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे. आणि म्हणून हा मोर्चा, ही सुरुवात आहे. या टोप्यातनं टोप्यातून त्याच्यावर लिहिलं आहे संयुक्त मोर्चा. यापुढे नाशिकमधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकऱ्यांच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे. फार मोठ्या संख्येने नाशिककर रस्त्यावर उतरले, मी त्यांचा आभारी आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आपला सगळ्यांचा मायबाप हा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही इतकंच सांगू, यापुढे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप काळजी घ्यावी लागेल. नाशिकमध्ये गुंडगिरी, नाशिकमध्ये हनी ट्रॅप, मग असे सगळ्या नेत्यांनी सांगितलं. हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल. जिल्हा परिषदा येतील, नगरपालिका येतील. व्होट चोरी करून आलेलं सरकार आहे हे सुद्धा बोगास. नाशिकमध्ये हे 3-3 4-4 आमदार शक्य आहे का जिंकणं? काय त्याने मोठी अशी क्रांती केली होती? चोऱ्या माऱ्या वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला, इकडला आमदार निवडून आलेला आहे, त्यांना आपण घालवूच, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो, हे चित्र आपल्याला राज्याचं बदलायची जबाबदारी नाशिकपासून आपण सुरू करूया. मी पुन्हा एकदा या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व दोन्ही बाजूचे कार्यकर्ते त्यांचं मी मनापासून आभारी आहे की या जनाक्रोश मोर्चातून फक्त नाशिकला नाही तर या राज्याच्या सरकारपुढे आपण एक आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फिरता छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबा भक्ताचं नातं, नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ कधी विसरलं जात नाही. अरे ये तो सिर्फ आंधी है, ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. अब तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है. दोन बांधवांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रांड संपणाऱ्यांना हा इशारा आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झालात, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत. कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल. आणि म्हणून इथं सुरुवात आहे. आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते झाले. सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा. इकडून तिकडून माणसं जमवताय, ह्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे. पण आम्ही म्हणतोय, साळी माळी तेली कोळी महार चांभार मांग मराठा ब्राह्मण सगळे सगळे आमचे मराठी आहेत. आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला पाहिजे. पण त्यासाठी एकत्र यायला पाहिजे. काय मिळालं तुम्हाला? ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं? खड्डे खड्डे मिळाले. कायदा सुव्यवस्था रसातळाला गेले. एमडी सारखे ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरीवर मिळायला लागले. दिले काय ते सांगा. या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसले. अरे दिलं काय ते सांगा. केंद्रात तुमचं सरकार, गल्लीत तुमचं सरकार, आणि म्हणून या नाशिककरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल. पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केले आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे, तुम्ही आता जागे व्हा. यांच्या खोटारडेपणाचा कळस झालेला आहे. मला असं वाटते की तुम्ही आता एकजूट जी झालेली आहे ही एकजूट सोडू नका. एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे. दोघे भाऊ तर लढतातच आहेत, पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि शिवसेना गटाची लोक एकत्र नाही, संपूर्ण नाशिक शहरातील जनता सुद्धा आपल्या समोर दिसते. आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, एबीपी माझाची काय काय ना, उघडे डोळा बघा नीट, उघडे डोळे बघा नीट. मला असं वाटतं या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे, या मीडियाने सुद्धा यांची जी काही चाललेली आहे गोष्टी आहेत त्या उघड आणण्याची आवश्यकता आहे. आणि ट्रॅप सारखी प्रकरणं या राज्यामध्ये घडतायत, त्या नाशिक शहरात घडतायत. अहो तुम्हाला लाज नाही, आमच्या नाशिकच्या लोकांच्या मानाशर्मेने गेला, त्याचं काय करणार, त्याचं काय करणार ते सांगा. नाशिकच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील? ज्या श्रीरामप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, एक वची एक पत्नी बोलणारा असणारा आमचा रामप्रभू त्यांच्या या नाशिकमध्ये हनी ट्रॅप होतो आणि त्या प्रकरणाला तुम्ही काहीच करत नाही, सगळं प्रकरण दाबलं जातं. काय चाललंय? मला असं वाटतं की तुम्ही सगळे एकत्रितपणे हा लढा लढलो पाहिजे, आपण एकत्रितपणे आलो पाहिजे. आणि म्हणून जाताना एकच घोषणा दिली पाहिजे, हम सब एक है, हम सब.
सर्व ज्या प्रकारे ह्या नाशिकच्या विषयाकरता रस्त्यावरती आलात तर इथेच थांबू नका. मला या शासनाला एवढंच सांगायचं आहे, खास करून सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांनी 2017ला नाशिक दत्तक द्या म्हणून सांगितलं होतं. आज दिसतंय नाशिक पोरकं झालेलं आहे, लक्षात घ्या. 4-4 मंत्री आहेत या जिल्ह्याला, एक होऊ घातलेले पालकमंत्री, स्पर्धा लागली आपापसात. इकडे जनतेचे हाल झालेले आहेत. जवळपास 24 मुद्दे आहेत, मी आता बघत होतो या इकडे. 24 मुद्दे कशाला म्हणतात? आज आमच्या काळामध्ये 2012ला तुम्हाला मुद्दाम सांगतोय, जे काय प्रकल्प CSR फंडातनं चालू झाले होते ते यांनी सगळे बंद केले. कारण तुम्हाला गृहीत धरलंय मित्रांनो, तुम्हाला ग्राह्य धरलंय. तुम्ही जाणार कुठे? खून होतो नाशिकमध्ये, गुन्हेगार सापडत नाहीत, कॉलेजच्या कट्ट्यावरती अंमली पदार्थ येतात, कंत्राटदारांची 90,000 कोटीची बिलं राहतात. म्हणजे यांना लाज कशी वाटत नाही इकडे सत्ता उपभोगताना? फक्त दुसऱ्यांचे नगरसेवक ओरबाडायचे, सत्तेपर्यंत जायचं. तुम्ही पळणार कुठे, तुम्ही जाणार कुठे? त्या शेवटच्या 2 रात्री जे काय करायची गणित ती करायची, सत्तेत यायचं, पुन्हा 5 वर्ष तुम्हाला गृहीत धरत. 2017 ते 2025 असे हाल तुमचे झालेले आहेत. सन्मान्य आता आमच्या संदीपजींनी सांगितलं की सन्मान्य बाळासाहेबांच्या नावाने इथे शस्त्र संग्रहालय उत्तम उभं केलं होतं. हे नाव घेतात ना की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत म्हणून, मग आज ते बंद पडलंय. त्याची अवस्था काय आहे? अनेक गोष्टी इकडे होत्या, परंतु यांनी दुर्लक्ष केलं. आणि दोष मला माफ करा बांधवांनो, मला स्पष्ट बोलण्याची सवय आहे. तुम्ही सगळ्यांनी हा जाब विचारला पाहिजे होता, सत्ताधाऱ्यांना जाब विचारला पाहिजे होता. इकडची नगरपालिका भ्रष्ट पोखरलेली आहे, पोखरलेली. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये. आमचे आदिवासी बांधव तिकडे बसलेले आहेत. काय नाही, सरकार ढिम्म आहे, सगळं होणार आहे, सगळं सुंदर आहे, सगळं नाशिक मी दत्तक घेतलेलं आहे. परवा त्यांचे प्रवक्ते म्हणाले काहीतरी, कोणतरी आता म्हणाले इकडे, दिनकरराव आमचे म्हणाले, त्यांचे प्रवक्ते काय म्हणाले काल का परवा येऊन की दोन भाऊ एकत्र आले तरी फरक पडत नाही. अहो ही भीती होती, फरक पडतो म्हणून दोन भावांचा उल्लेख करायला लागला. आणि हे डर होना जरुरी आहे, लक्षात ठेवा. ही भीती वाटलीच पाहिजे, कारण ही जी डरकाळी आहे ना कुठल्या एका पक्षाची नाही आहे, ही नाशिकच्या जनतेची आहे आणि बाळासाहेबांच्या दोन छाव्यांची आहे, लक्षात ठेवा. हे तुम्हाला मुद्दा मी इकडे सांगेन. काही असेल परंतु ह्या निमित्ताने का होईना, गेल्या काही महिन्यांमध्ये काही निमित्ताने का होईना, परंतु हे दोन बंधू एकत्र आले. आणि एक राजसाहेबांचं सुंदर वाक्य आहे जे खास करून ते आमच्या मीडिया बांधवांना वापरतात की मला असे वाटते की दोघे एकत्र झाले म्हणजे युती होईल, काय होईल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य उद्धवजी, इकडे सन्मान्य सर्व नेते बसले ते ठरवतील. परंतु आपण सर्वजण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून जिकडे जिकडे नाशिकमध्ये अन्याय दिसेल, जिथे जिथे विद्यार्थ्यांवर अन्याय दिसेल, महिलेवर अन्याय दिसेल, जिथे जिथे हनी ट्रॅपचा विषय असेल, तिथे तिथे आपली आक्रमक आंदोलनं ही फक्त नाशिक नाही तर एकत्रितपणे संपूर्ण महाराष्ट्रात होणार, हे इकडे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवायचं. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही सगळेजण आज एकत्र आलेला आहात, ही एकजूट ह्या मोर्चापुरती ठेवू नका. ही एकजूट तुम्हाला नाशिकमध्ये आपली पूर्ण ताकद यांना दाखवायची आहे, कारण तुम्हाला गृहीत धरलंय, तुम्हाला त्रास होतोय लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही हे आंदोलन केल्यानंतर आपली सवय काय असते, आंदोलन करायचं, पेपरमध्ये कौतुक आलं, मीडियात दाखवलं, बाईट दिले की आम्ही सगळं विसरतो. परंतु ही तुमची मशाल अशीच धगधगती राहिली पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या सगळ्यांनी. आणि मला तुम्हाला एवढंच विनंती करायची आहे की ताकद ह्याला कधीही कुठल्या प्रकारची दृष्टा लागून देऊ नका. कोणी कितीही कान भरले, कोणी कितीही कुठेही गेलं तरी तुम्ही महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक ओरिजिनल आहात. तुमचा आराध्य दैवत दोन्ही बंधूंचं एकच आहे, ते हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही बंधूंचा आराध्य दैवत आहे. त्यांच्या विचारांवरती जर दोन पक्ष आजपर्यंत पुढे गेलेले आहेत, चढ उतार सगळे बघतात हो राजकारणात.
खरं तर हे नाशिक शहर जे वाईनसाठी प्रसिद्ध होतं, असं ऐकून होतो की वाईनसाठी प्रसिद्ध आहे नाशिक शहर, ते आता हनीसाठी प्रसिद्ध झालंय. ज्या नाशिक शहरात वाईन बनायची त्या नाशिक शहरात आता हनी बनायला लागले आहे आणि त्या हनीचे ट्रॅप लागायला लागले. ज्या नाशिक शहरामध्ये 2012 नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती, त्यावेळेचा एक प्रसंग आज आपल्याला सांगतो. डॅडी देवेंद्र फडणवीस साहेब, आता डॅडींना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दत्तक घेतलेलं नाशिकचं काय झालं पुढे, काय झालं? माझा आपल्या सुद्धा प्रश्न आहे की ज्या वेळेला कधीतरी येतील नाशिकचे डॅडी इन्व्हर्टेड कॉमा मधले, त्या डॅडींना विचारावं लागेल, दत्तक घेतल्यानंतर सांभाळ करणं तर सोडा, जी प्रोजेक्ट नाशिकमध्ये होती त्या प्रोजेक्टची पण वाट लावण्याचं काम या भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. सन्मान्य राजसाहेबांनी इथे बाळासाहेबांच्या नावाने एक सुंदर असं संग्रहालय उभं केलं होतं, शस्त्रास्त्रांचं संग्रहालय होतं, त्याची दुरावस्था करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, इथल्या सरकारने केलं, इथल्या महानगर ते उद्ध्वस्त करायचं काम कोणी केलं असेल तर इथल्या महानगरपालिकेने केलं.
जी कुसुमाग्रजांची नगरी आहे ती आज कशासाठी प्रसिद्ध आहे? ड्रग माफिया, कोयता गँग, डिजिटल फसवणूक, महिलांवर होणारे अत्याचार. जर अशा प्रकारची अराजकता चालू राहिली तर नाशिकचं नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, हे सरकारने ओळखलं पाहिजे. की लवकरात लवकर जाग या सरकारला यावी, सुबुद्धी यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक दुसरं सांगतो, आज आपले इथे दोन्ही शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक एकत्र आलेले आहेत. नाशिकमध्ये याच्या पुढे जर कुठेही ड्रग्ज वितरित करताना, विकताना आढळला, मग तो सत्ताधारी पक्षाचा असला, त्याला आमचा शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यामध्ये चपल्याने मारल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आम्हाला सांगू नका तुम्ही की कायदा सुव्यवस्था मी हातात घेतली म्हणून. जर आम्ही तुम्हाला मोर्चाकडून सुधारण्याचं आवाहन करतोय, या सगळ्याचा बंदोबस्त करायचं आवाहन करतोय, जर तुम्ही ते केलं नाही मग आमचे सैनिक जर रस्त्यावर उतरले आणि कायदा हातात घेतला तर आम्हाला दोष द्यायचा नाही.
महाराष्ट्राने पाहण्याची सुरुवात आज नाशिकमधून झालेली आहे आणि म्हणून आपण सर्वजण या मोर्चाला उपस्थित राहिलात याचं कारण प्रत्येकाने सांगितलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय, ड्रग्ज माफिया, शेतकऱ्यांच्या अडचणी, खतांचे प्रश्न, या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज या दोन्ही पक्षांनी मिळून हा संयुक्त मोर्चा आयोजित केला आणि तो यशस्वी झाला असं आपण सर्वांनी पाहिलंय. मी आपल्या सर्वांच्या वतीने आलेल्या नेत्यांचे स्वागत करतो आणि त्यांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
अभ्यंकरजी, संदीपजी देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली हा आज मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण तमाम सर्व दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांच्यामुळे खूप हा मोठा मोर्चा आज या ठिकाणी होतोय. तर हा नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये मोर्चा का काढला, मला एवढंच सांगायचं आहे की हा हे नाशिक 9 वर्षापूर्वी आताचे मुख्यमंत्री, तेव्हा पण मुख्यमंत्री होते, तेव्हा मी भाजपमध्येच होतो, त्यांनी हे नाशिक दत्तक घेतलं होतं. परवा पण येऊन गेले, सांगितलं नाशिकवर माझं फार प्रेम आहे. अहो साहेब, एवढे खड्डे पडले, प्यायला पाणी मिळत नाही, हनी ट्रॅपचा प्रश्न तुम्ही मिटून टाकला, दररोज खून होत आहेत, ड्रग्ज विकला जात आहे टपऱ्यांवर, आणि आपल्या गिरीश भाऊ येतात आणि सांगतात मी 2 दिवसात खड्डे बुजवणार आहे. किती वाईट परिस्थिती आहे, पालकमंत्र्याला खड्डे बुजवावे लागतात.
आणि गिरीश भाऊला संकट मोचक का म्हणतात मला अजून समजत नाही. अहो, तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार होते, शेतकऱ्यांना तुम्ही विमा पॉलिसी देणार होते, एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव देणार होते. या महाराष्ट्रातले 90,000 कोटी ज्या ठेकेदारांचे तुम्ही थांबवले ते ठेकेदार आत्महत्या करतायत. 2 महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथं उपोषणाला बसला. मान्य राजसाहेबांनी सांगून नांदगावकर साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ मिटिंग घेतली, अजून त्यांना न्याय मिळत नाही. या नाशिकची परिस्थिती काय? दररोज एक खून होतोय, पाणी प्यायला मिळत नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी असताना काल सुद्धा कोणतो केशव उपाध्याय आला, तो तो बिचारा खरा रोजानी आहे, रोजानीच बोलतो, किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात. मग तो इडवून बोलतो. काल म्हणे दोघं भाऊ काय तिसरा आला तरी चालेल. उपाध्याय बघायला ही गर्दी गर्दी बघ, नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा एकदा भारतीय जनता पार्टीने. अरे तुमच्या बरोबर कोणीच नाहीये, अख्खा महाराष्ट्र आमच्या दोन ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. तुम्ही घाबरले आहात, तुम्हीच एकटे नाही फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा, भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश तुम्हाला करायचा होता. कसा काय भ्रष्टाचार मुक्त देश होईल? अजित दादा 70,000 कोटीचा घोटाळा केला. फडणवीस साहेब म्हणले चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, त्यांना उपमुख्यमंत्री. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, ते खासदार. आणि दररोज जातीपातीचं राजकारण, मराठा आणि ओबीसीचं भांडण, कुठं धनगरांचं आणि आदिवासींचं भांडण, दररोज भांडण भांडण. एकही जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, भावात भाऊ नाही, चुलत्यात पुतण्या नाही आणि पुतण्यात चुलत्या नाही. अशी परिस्थिती फडणवीस साहेब तुम्ही या महाराष्ट्राची केलेली आहे. आता मी त्या दिवशी तर बघितलं, छत्रपतींजवळ असे पाया पडताना दाखवले. साहेब त्यांनी मतं नाही मिळणार, त्याला रक्तात छत्रपती पाहिजे, तुमच्या रक्तात नाही येतो, तुम्ही किती पाया पडा. आता मत फक्त राजसाहेब, उद्धव साहेब या दोघा भावांना तर महाराष्ट्र देणार. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस दोघा भावाबरोबर राहणार आहे.
सहभागी झालेत, कामगार सहभागी झालेत, महिला सहभागी झाल्यात.
कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि हा जन आक्रोश मोर्चा तुम्हाला आम्हाला आमची जबाबदारी जाणीव करून देतोय. पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला एकत्र राहायचंय. यांना सतत जा विचारावं लागेल, मोर्चा संपला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही. गेली 2 महिने आदिवासी बांधव बिराड मोर्चा घेऊन आदिवासी भवनासमोर बसलेले आहे, तो सुद्धा जाब आपल्याला विचारावा लागणार आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे. दुर्दैवी गोष्ट अशी की पोळ्याच्या दिवशी सुद्धा 5 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो जाब या शेतकऱ्यांना विचारायचा. एमडी ड्रग्ज, ज्यांनी कॉलेज पार केलं, कॉलेजमध्ये एमडी ड्रग्ज पोहोचली. संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बदनाम झालं, तो जाब आपल्याला विचारायचा आहे. आता कुठेतरी हनी ट्रॅप झाला, तो सगळा प्रकार राज साहेबांनी आपल्याला उघडकीस आणला. त्यावेळेस आपल्याला कळालं या नाशिकमध्ये चाललं काय. उद्धव साहेबांनी सांगितलं, अरे या नाशिकमध्ये काय काय चाललंय. एमडी ड्रग्ज मुळे नाशिकचं नाव बदनाम, हनी ट्रॅप मुळे नाशिकचं नाव बदनाम. सगळ्यामध्ये हे सत्ताधारी आमदार, मंत्री, खासदार यांना जाब विचारायचा आहे. काल परवा राहुल धोत्रे एक तरुणांना नगरसेवकांनी मारलं, पोरगा गेला, नगरसेवक फरार. हा जाब तुम्हाला मला विचारायचा आहे. तुमच्यामध्ये मी जास्ती वेळ घेणार नाही.
नाशिक आणि या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा विश्वास असा होता की या शहरामध्ये जे काही चालू आहे त्याला खऱ्या अर्थाने जर तुम्ही वाचा फोडू शकता तर ते फक्त शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही मोर्चा आयोजित केला आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लोकांनी सहभाग घेतलेला आहे. आणि जी अपेक्षा तुम्ही या ठिकाणी घेऊन आलं ते शहर भयमुक्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.